नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नाची बेडी मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यात आता मालिका खूप नवीन वळणावर येऊन त्यामध्ये आता अखेर मधूच्या पापाचा हिशोब चुकता करण्यासाठी राघव आणि सिंधूने केलेल्या प्लानमध्ये आता राघव सिंधू मधूला कसे अलगद अडकवतात. राघवने विणलेल्या प्रेमाच्या जाळ्यात मधूला अडकवून मधूकडून गुडघ्यावर बसून आता सिंधू मधूच्या पापाचा हिशोब चुकता करत मधूने केलेल्या गुन्ह्यांचा पाढा मधूच्याच तोंडाने वाचून सगळे सत्य कसे सगळ्यांच्या समोर आणते. आणि जेव्हा आता मधू राघवच्या पक्के प्रेमात आणि त्या जाळ्यात अटकते, जेव्हा आता मधूला राघवच्या प्रेमाची शंभर टक्के खात्री होती आणि श जेव्हा आता मधू शंभर टक्के राघवच्या प्रेमात अडकते त्यावेळेस आता राघव मधूच्या तोंडातून आता कसे सत्य वदवतो हे येणाऱ्या भागामध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तर येणाऱ्या भागांचा हा video शेवटपर्यंत बघा. त्यामध्ये आता मधूने पुन्हा प्लान करून सिंधूला बेशुद्ध करत अडगळीच्या खोलीत लपून ठेवलेले असते. मधूसुद्धा आता राघवची परीक्षा घेण्यासाठी आता तयार असते. एका दगडात दोन पक्षी मारण्यासाठी आता मधूने राघवची परीक्षा घेण्याची ठरवलेली असते आणि त्यासाठी आता सिंधूला किडनॅप करून मधू विचार करते की जर राघव सिंधू गायब झाली हे कळताच आता जर वेडापिसा झाला आणि सिंधूला शोधू लागला तर राघव सिंधू मिळून माझ्यासोबत मला ट्रॅप करण्याचा प्लान करतात हे सिद्ध होईल. आणि राघवने जर तसं केलं नाही तर खरोखरच राघवचं माझ्यावरती प्रेम आहे हे सिद्ध होईल. हे आता सिद्ध करण्यासाठी हुशार मधूने तो प्लान आखून आता सिंधूला किडनॅप केलेले असते. इकडे आता राघवच्या मनात काय चाललंय हे बघण्यासाठी आता मधू ही बेडरूममध्ये आलेली असते. इकडे आता सिंधू गायब झाल्याचे कळताच आता राघवने डोक्याला हात लावलेला असतो. तेव्हा ताबडतोब मधू तिथे येत राघवला म्हणते की राघव, अरे कसला विचार करतोयस, तुला कृष्णाची आठवण येते का आणि आता तू कृष्णाला शोधतोय का? तर आता राघव म्हणतो की छे ग मधू, त्या कृष्णाला मी कशाला शोधल, बरं झालं तिला तर मी असा सुद्धा घराबाहेर काढणारच होतो. कुठे गेली काय गेली मला तिचं काहीच घेणं देणं नाहीये. राघव म्हणतो की बरं ते जाऊ दे ना मधू, तू त्या कृष्णाचं नाव घेऊन माझ्यासमोर माझा दिवस कशाला खराब करतेस. इकडे आता ठकास महाठक बनवून राघव सुद्धा आता सिंधूला शोधण्यासाठी आता प्लान करतो. राघव विचार करतो की जर मला खात्री आहे या मधूनेच कृष्णाला कुठंतरी लपून ठेवलंय, पण मधूने कृष्णाला घरातच लपून ठेवलंय की बाहेर हे आता आपल्याला शोधायचंय असा विचार करून आता राघव मोठा प्लान करतो आणि पटकन आता राघव हा मधूला प्रेमाच्या जाळ्यात अडकवून म्हणतो की मधू, आज मी तुझ्यासाठी स्पेशल बनवणार आहे. आणि राघव किचनमध्ये आलेला असतो. तेव्हा आता राघवने मधूसाठी गाजरचा हलवा बनवलेला असतो.
गाजराचा हलवा बनवून त्यामध्ये आता खूप सारे काजू आता राघवने टाकलेले असतात, कारण सिंधूला काजू आवडत नसतात आणि या काजूच आपल्याला सिंधूपर्यंत घेऊन जातील आणि सिंधू घरात आहे की बाहेर हे आपल्याला समजेल आणि तेही मधूकडूनच, असा विचार करून तो गाजराचा हलवा बनवताच मधू तिथे येते. तेव्हा आता राघव प्रेमाने मधूला म्हणतो की मी तुझ्या आवडीचा गाजराचा हलवा बनवला आणि हे घे मधू, असे म्हणत आता प्रेमाने मधूला गाजराचा हलवा आता राघवने त्याच्या स्वतःच्या हाताने खाऊ घातलेला असतो. इकडे आता मधू खूप खुश होते. तेव्हा आता राघव म्हणतो की हा सगळा हलवा आता तू घरच्यांना सुद्धा दे, तर ते खूप इम्प्रेस होतील. तेव्हा आता मधू खुश होते. तर आता मधूने राघवसाठी गाजराच्या हलव्याची अजून एक डिश तयार करायला सांगितलेली असते. तेव्हा आता राघवने अजून एक गाजराची डिश भरवतात. त्या सगळ्या डिश घेऊन आता मधू ही सगळ्यांना देण्यासाठी जाते. त्याच वेळेस आता मधू अडगळीच्या खोलीचा दरवाजा उघडून सिंधूला सुद्धा गाजराचा हलवा देते आणि म्हणते की बघितलं का अगं सिंधू, हा गाजराचा हलवा प्रेमाने राघवने माझ्यासाठी केलाय, तेही माझ्या राघवने. माझ राघव खरंचच माझा झालाय आणि पुन्हा तो माझ्या प्रेमात पडलाय. तेव्हा माझ्या राघवने बनवलेला हा गाजराचा हलवा कसा झाला त्याची टेस्ट कर. तर आता सिंधूसुद्धा विचार करते. सिंधू विचार करते की मी घरामध्ये नाही, यामध्ये राघव प्लॅनिंग तर झाले नसेल ना आणि मला शोधत तर नसेल ना. असं जर झालं तर आमचा सगळा प्लॅन फ्लॉप होईल आणि आम्ही दोघे मिळून मधूसाठी ट्रॅप करतोय हे आता मधूसमोर येईल. तर आता ते विचार आता मनात येऊन म सिंधूने सुद्धा मोठी आयडिया केलेली असते आणि त्यासाठी आता सिंधूने बरोबर तो गाजरचा हलवा खाऊन त्यामध्ये ते काजू तसेच ठेवलेले असतात आणि यस हा सिम्बॉल त्या काजूचा काढून ती डिश आता तो रुमाल त्या डिशवर टाकून मधूकडे दिलेली असते आणि मधूने ती डिश आता पुन्हा किचनमध्ये आणून ठेवलेली असते. राघव ते सगळं बघतो आणि आता सिंधू घरामध्येच कुठे असल्याचे राघवच्या लक्षात आलेले असते. आणि आता इकडे लगेचच राघवने मधूसाठी डिनर डेट अरेंज केलेली असते. तेव्हा आता मधू राघवने सजवलेली ती गुलाबाच्या पाकळ्यांनी बेडरूम, ते टेबल, त्या डिशेस, ते सगळे पदार्थ हे बघून आता मधू खूप खुश झालेली असते. प्रेमाने राघव आता मधूला ते सगळे पदार्थ खायला लावतो. त्यानंतर आता राघवने मधूसाठी त्याच्या स्वतःच्या हाताने प्रेस्टीजसुद्धा तयार केलेली असते आणि तीसुद्धा खाताच आता राघव आता मधूला भरपेट खाऊ घालतो.
राघवने आता प्रेमाने मधूला आपलेसे बनवलेले असते. प्रेमाचे जाळे फेकत, प्रेमाचा शब्दांचा भाडीमार करत आता मधू ही राघवच्या जाळ्यात पक्की अडकत चाललेली असते. मधू विचार करते की राघव आपल्यासाठी काय काय करतोय आणि याला तर त्या कृष्णाचं ध्यानही येत नाही. तेव्हा राघव आता खरोखरच माझा होत चाललाय आणि त्याला तो आता सिंधूपासून खूप लांब गेलाय आणि अखेर आता राघव माझा होणार, यामुळे मधू खूप खुश झालेली असते. तेवढ्यात आता सिंधूने त्या आडगळीच्या खोलीत पेपरच्या रद्दीचा धूर करून सगळा धूर बाहेर आता आणलेला असतो आणि त्यामुळे आता कुठेतरी जळाल्याचा वास आल्याचे कळताच मधू आणि राघव पळतच त्या आडगळीच्या खोलीकडे धाव घेतात आणि आता राघव याच खोलीतून वास येतोय असे म्हणत मधूला बाजूला करतो आणि जोराने त्या आडगळीच्या खोलीच्या दरवाजावर लात मारतो. तेव्हा आता तिथे सिंधू सिंधू बेशुद्ध पडलेली राघवला दिसते. तेव्हा आता मधूचा पुन्हा एकदा मोठा प्लान फ्लॉप झालेला असतो आणि राघवने सिंधूला शोधून काढलेले असते. तेव्हा आता लगेचच पुढे येत राघव म्हणतो की कृष्णा आणि इथे बेशुद्ध काय झालं? पटकन आता राघव कृष्णाला बाहेर घेऊन आणतो. तर आता इकडे कृष्णाला वाचवल्यामुळे मधूला राघवचा खूप राग आलेला असतो. तेव्हा आता कृष्णाला त्याच्या बेडरूममध्ये राघव घेऊन जातो आणि पुन्हा मधूकडे येतो. तर रागाने मधू म्हणते की राघव, तुझ्याकडून मला हे एक्सपेक्टेड नव्हतं रे, कशाला तू त्या कृष्णाला वाचवलं? तेव्हा आता राघव म्हणतो की काय बोलतेस मधू? तर मधू म्हणते की हो, त्या कृष्णाला मीच किडनॅप केलं होतं. तर आता राघव म्हणतो की अगं, त्या कृष्णाला जर आपल्या घरात काही झालं असतं तर सगळा ब्लेम आपल्यावरच आला असता. तेव्हा मला तिला तर घरातून हाकलून द्यायचंच, पण आपल्या घरात तिला जर काही झालं तर मग आपल्याला आपण अडचणीत येऊ, म्हणून मी हे सगळं केलं. तेव्हा आता मधू म्हणते की खरंच राघव? तर राघव म्हणतो की हो, आणि आता लवकरच आपण मी तुला अजून एक सरप्राईज देणार आहे. त्या सिंधूला तर एक पुरावा जरी मिळाला ना तरी मी बाहेर काढणार आहे, तू त्याचा विचारही करू नकोस मधू. मधू विचार करते की खरंच राघवच्या बोलण्यात तथ्य आहे. जर ही सिंधू म्हणजे कृष्णा बेशुद्ध पडली होती आणि तिला जर काही झालं असतं तर आपणच अडचणीत आलो असतो. मधू म्हणते की खरंय राघव, तुझं अगदी बरोबर केलंस तू, बरं ते जाऊ दे. तर राघव म्हणतो की मधू, मी तुला अजून एक सगळ्यात मोठं सरप्राईज देणार आहे आणि तेही आज संध्याकाळी. मधू म्हणते की काय रे राघव? तेव्हा आता राघव म्हणतो की तुला समजेल. तर आता इकडे मधूसुद्धा खूप खुश झालेली असते. त्यानंतर आता इकडे सिंधू ही आता राघवसोबत पुढच्या प्लानसाठी तयार झालेली असते आणि त्यासाठी आता राघव हा मधूला शेवटी सगळे मर्यादा पार करून प्रेमाच्या जाळ्यात अडकवणार असतो आणि त्यासाठी आता राघवने मधूला प्रपोज करण्याची सगळी तयारी केलेली असते. पुन्हा आता राघवने फुलांच्या पाकळ्यांनी बेडरूम सजवलेली असते आणि आता राघवने बुफेसुद्धा आणलेला असतो. प्रेमाने फुलांचा बुफे राघवने आता टेबलवर ठेवलेला असतो आणि आता राघव हा बेडरूम सगळी आता प्रपोज करण्यासाठी तयार करून अखेर मधूला बेडरूममध्ये बोलावतो. तेव्हा तो प्रेमाचा आणि सजवलेला भयानक नजारा बघून मधू आता खूप खुश झालेली असते आणि राघवने से हे सगळे आपल्यासाठी केले याची आता मधूला लगेचच खात्री झालेली असते. टेबलवरचा तो बुफे ते सगळं बघून मधू विचार करते की राघव आता काय करणार आहे. तर तेवढ्यात पाठीमागून राघव तिथे येतो आणि आता राघव तिथे येताच मधू म्हणते की अरे राघव, हे सगळं काय आहे? तर राघव म्हणतो की समजेल मधू, तुला सगळं समजेल. आणि प्रेमाने आता राघव मधूकडे येत मधूला आता मधूच्या हातात बुफे देतो आणि राघव म्हणतो की I love you Madhu. तेव्हा आता मधूला राघवचे ते शब्द ऐकताच मधू ही आनंदाने वेडीपिशी झालेली असते आणि आपण स्वप्नात तर नाही ना असे आता मधूच्या डोक्यात विचार येतो. राघवने दिलेला तो बुफे बघून मधू ही राघवसमोर गुडघ्यावर बसते आणि लगेचच मधू राघवकडे हात करत म्हणते की I love you Raghav. इकडे आता सिंधूसुद्धा बेडरूममध्ये पडद्याच्या आडून तो सगळा नजारा आणि सिनेमा बघत असते. सिंधूचे सगळे लक्ष आता मधू आणि राघवकडे असते. तेव्हा आता सिंधू राघवला तिकडे सगळे खुणावून काय बोलायचे ते सांगत असते. तेव्हा आता मधूकडे बघत मधूच्या खांद्यावर हात ठेवून गुडघ्यावर बसलेल्या मधूला उठवत राघव म्हणतो की उठ, माझ्यासमोर अशी गुडघ्यावर बसू नको, तुझी जागा माझ्या पायाजवळ नाही तर माझ्या हृदयात आहे मधू. ते ऐकून तर मधूच्या चिंधड्या उडून मधूला खूप आनंद झालेला असतो आणि मधू खूप खुश झालेली असते. आणि लगेचच खुश होऊन मधू ही राघवला मिठी मारते. तर राघव म्हणतो की I love you Madhu आणि तू आत्ता खरी अटकलीस. तर ते ऐकताच पुन्हा मधू ही बाजूला होत मग राघवकडे बघते आणि म्हणते की काय म्हणाला राघव? तर राघव म्हणतो की प्रेमात आत्ता तू खरी माझ्या प्रेमात अडकलीस आणि तू माझी झालीस मधू. मधू म्हणते की खरंच? तर राघव म्हणतो की हो आणि अगदी शंभर टक्के. तेव्हा आता शंभर टक्के मधूला राघवने पूर्ण प्रेमाच्या जाळ्यात आपलेसे केलेले असते. तेव्हा आता मधू ही राघवच्या मिठीत असते. तर आता तिकडून सिंधू ही मधूकडे बघत विचार करते की मधू, आत्ता तू जशी गुडघ्यावर बसलीस ना तशीच मी तुला गुडघ्यावर बस टेकत चालत आणत सगळ्यांच्या समोर तुझा पापाचा हिशोब मांडणार आहे. आणि लगेचच आता सिंधूने राघवला वेल डन केलेले असते. तर राघवसुद्धा सिंधूकडे बघत खुश झालेला असतो आणि राघव आणि सिंधूने मधूला पूर्ण प्रेमाच्या जाळ्यात अडकून आता राघव आता तिथे रेकॉर्डिंगचा मोबाईलसुद्धा राघवने ठेवलेला असतो. तेव्हा आता लगेचच राघव म्हणतो की मधू I love you, आजपासून मी फक्त आणि फक्त तुझा आहे. तेव्हा आता ते ऐकून मधू खूप खुश झालेली असते. व आता मधूकडून सगळे सत्य वधून राघव आणि सिंधू मधूच्या पापाचा हंडा फोडून आता सगळ्यांच्या समोर मधूने कसे काय काय कोणकोणते गुन्हे केले, सावीला कसे किडनॅप केले, त्यानंतर आता सिंधूला कसे दरीत ढकलून दिले आणि आता मधूला पॅरालिसिस झालाच नव्हता तर मधूने ते रिपोर्ट कसे बदलले, हे सगळं आता पुराव्यासकट राघव आणि सिंधू कसे घरच्यांच्या समोर आणतात आणि मधूच्या पापाचा हंडा फोडून मधूची घराची मधूची घरातून हकालपट्टी होऊन आता राजश्री पुन्हा हीच आपली सिंधू आहे असे ओळखून आता पुन्हा राघव बरोबर कसे सिंधू आणि राघवला एकत्र आणते हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.